मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पुन्हा रुजू होण्यासाठी सज्ज झाले लाडके भाऊ. बघूया लोकमत वृत्तपत्रातील ही आजची बातमी सविस्तररित्या. बघा, जिल्ह्यात चार हजार युवकांना पुन्हा मिळणार नोकरीची संधी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्ह्यात कार्यरत असलेल्या चार हजार प्रशिक्षणार्थी युवकांना पुन्हा कामावर घेण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला आहे. यामुळे येत्या एप्रिल व मे महिन्यात हे युवक पुन्हा कामावर रुजू होणार आहेत. गेल्या महिन्यापासून बेरोजगार असलेल्या चार हजार युवकांना दहा हजार रुपये महिन्याप्रमाणे अकरा महिन्यांसाठी शासन विविध विभागात रुजू करून घेतले जाणार आहे. याबाबतची अधिकृत अधिसूचना काढण्यात येऊन प्रशासनाकडून त्याची अंमलबजावणी होणार आहे. दोन हजार चोवीस या वर्षात नंदुरबार जिल्ह्यात कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता केंद्राकडून तीन हजार नऊशे सात युवकांना जिल्हा परिषद, आरोग्य विभाग, ग्रामपंचायती, खाजगी शाळांमध्ये नियुक्त्या देण्यात आल्या होत्या. जून दोन हजार चोवीसपासून नियुक्ती मिळालेल्या युवकांकडून सेवा देण्यात येत होती, परंतु केवळ सहा महिन्यांच्या सेवेनंतर दोन मार्चपासून सर्व चार हजार युवक बेरोजगार होते. या बेरोजगार युवकांना पुन्हा नव्याने मुदतवाढ देण्यात आली असून पुढील अकरा महिन्यांसाठी त्यांना करारबद्ध करण्याची प्रक्रिया कौशल्य विकास विभागाच्या आदेशाने सुरू होणार आहे. याबाबतचे अध्यादेश जिल्ह्यात प्राप्त झाल्यानंतर कामकाज सुरू होणार आहे. निर्णयामुळे बेरोजगारांना दिलासा मिळालेला आहे. बघा, विविध शासकीय विभागात होणारे सहाय्य. जिल्ह्यात प्रामुख्याने शिक्षण विभागात दोन हजार युवकांना संधी मिळाल्याने त्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. बहुतांश युवकांनी नियमित शाळांवर हजेरी दिली होती. जिल्हा परिषद शाळांमध्ये रिक्त पदांवर गुरुजी म्हणून लौकिक प्राप्त करणाऱ्या युवकांना मुदतवाढ मिळणार असल्याने समाधान व्यक्त होत आहे. हे युवक प्रामुख्याने दुर्गम भागात कामाला सुरुवात करणार आहेत. नवीन शैक्षणिक वर्षात या युवकांचा सहभाग राहणार आहे. बघा, या ठिकाणी छत्तीस युवकांनी मध्येच नोकरी सोडल्याने त्यांची पदे रिक्त होते, ती पदे नवीन उमेदवारांकडून भरली जाणार आहेत. पुढचं महत्त्वाचं बघा, शासनाकडून मुदतवाढीचा निर्णय झाला आहे. याबाबत लवकरच अधिसूचना निघणार आहे. संबंधितांना त्यांच्या विभाग प्रमुखांमार्फत सूचना करण्यात येणार आहे, असं विजय रिसे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास उद्योजकता विभाग, नंदुरबार यांनी सांगितलं. म्हणजे मित्रांनो, पुन्हा नवीन आदेश मिळून या ठिकाणी पुन्हा त्यांना रुजू होता येईल. धन्यवाद मित्रांनो.